वांगी गेली मी नावनी. काय नको नको, सगळेजण यात प्रीतीच झुल झुल नाही त्याचा असं फोटो काढला तुझा चांगला नाही वाटत.
तर नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नितेश अँड तेजू. तर आजचा दिवस आहे चंपाषष्ठीचा. तर मी आज चाललो आहे माझ्या आईबाबांच्या घरी बोकडविराला. आमच्या मोठ्या काकांच्या घरी पाटील परिवाराचा देवारा आहे. तिथे चंपाषष्ठीचा उत्सव दरवर्षी साजरा केला जातो. तर तो कसा साजरा केला जातो ते तुम्हाला मी दाखवते, तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर आता मी एकटीच चालले, तर स्कूटी घेऊन चाललोय, कारण की ते कामाला गेलेत, मी गाडी घेऊन चाललोय एकटीच. बघा, आल्याला कामाला लावलाय, हवी सामान नेवायला लावलाय. तर आता आम्ही चाललो देवाऱ्यात, तर बघूया तिथं काय तयारी चालली. हे कांदा घेऊन चाललोय, हे मम्मी साथ सगळा थोडा थोडा सामान घेऊन चालले ना सगळी जण. हे बघ, ह्यो कियांश आहे, हे कार्टून कियांश आहे आमचा ना. कार्टून ना तू. आपला देवार आहे पाटील परिवाराचा. ऍक्च्युली हा प्रोग्राम चंपाषष्ठीच्या संध्याकाळी आहे. तर आता जेवणाची तयारी चालू आहे, बघू शकता सगळी जेवणाची तयारी करतात आपल्या पाटील परिवाराच्या बायका. तयारी चालू आहे जेवणाची. काय मग आज स्पेशल काय आहे संध्याकाळी? संध्याकाळी स्पेशल काय आहे जेवण?
वांग्यांचा भरीत आहे,
बाजरीची भाकरी.
आणि मग काय म्हणजे 5 दिवस कसा उपवास केला?
मस्त एकदम कडक उपवास केला, आरती झाली 5 दिवस.
म्हणजे काय पद्धत आहे, काय न काय खात नाही चंपाषष्ठीमध्ये
इतका कडक होता का कांदा लसूण भाजी तर खाल्लाच नाही अजिबात.
असं आहे का? आणि मग आज तो उपवास कसा?
उपवास सुटणार आहे, कांदा लसूण वांग्याचा भरीत.
देवाला नैवेद्य दाखवायचा, बाजरीची भाकरी आणि कांद्या वांग्यांचा भरीत. आणि मग आरती होऊन कमी भंडार होईल आमचा. आम्ही भंडारा उधळू आणि मग महाप्रसादाचा लाभ.
नंतर जेवणाला नंतर प्रसाद खायला सुरुवात करायची.
बघा, असं प्रत्येक ठिकाणी अशी पद्धत केली पाहिजे. आपल्या बोकडविरामध्ये पाटील परिवार आहे, चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करतात दरवर्षी एकदम उत्साहात. तसंच सर्वांनी असं करायला पाहिजे. प्रत्येक इथं पद्धत नाही आहे, आमच्याकडे तर नाही आहे पद्धत अशी, इथं करतात.
हो, आमच्या माहेरी आहे.
माहेरी बोकडविरा. तर बघूया आता पुढे कसं काय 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 बनवतात, कशी पद्धत आहे ते. जेवणाला सुरुवात करण्याआधी आपला पूजा, चुल्याची पूजा करतात. एक इथं वरण उकडत ठेवलाय, वरणासाठी डाल उकडत ठेवली. एक इथं हा गॅस लावलाय.
खालीच बघा, खाली कॅमेऱ्याकडे बघू नका.
हे बघा, डाल उकडत ठेवली वरणासाठी. ऍक्च्युली सगळ्यांचा खारीचा वाटा आहे याच्यामध्ये. हा. हिंग, तेजपत्ता टाकलाय आणि भरपूर असा कांदा, उभा चिरलेला कांदा आहे.
कांदाच नाही.
एक एकदा भाकऱ्यांची तयारी झाली. कुठल्या भाकऱ्या आहेत? बाजरीच्या भाकऱ्या.
खंडोबाचा मी सांगते, खंडोबाचा नैवेद्य, ज्वारीची भाकरी, हे बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत.
खंडोबासाठी नैवेद्य.
नाही खडका पाहिजे का तुम्हाला?
नाही आणलं नाही खडकं बिडकं
पुसायला पुसायला पुसायला.
इथे लागेल का?
भरते भरते भरते.
पाणी थंड घेतलाय का?
किती चिकन आलाय तरी पण कोमट नाही, गरम आहे, थंड आहे.
थंड थंड.
एकच साईडला आपल्याला जमल तशी. आमच्या शेजारी देतात ना भाकरी, पातळ भाकरी. नाही, पण थोडंसं पाणी थोडं त्याच्यामध्ये आणखीन पाणी लागत.
त्याच्यातनं टाकतील ना.
मग त्यांचा लाकडावर पटपट पटपट लाकूड भारी, त्याच्यावरच करा ताई तुम्ही.
घ्या मग. तुम्हाला कसं जमेल तसं करा.
पायावरच तरी असेल.
ती इथं कामाला गेली.
हा कसला कसला वाटण आहे?
लसूण, मिरची,
आला, लसूण आणि मिरचीचा असा फाईन अशी पेस्ट. आपले जगभरातले मसाले, हळद आधी मसाला, काय गरम मसाला, गरम मसाला. आता पाणी थोडा.
पाणी.
वाटाणे टाकायचं.
जरा टोप आहे ना थोडं इकडे करायला पाहिजे होतं ते. मध्ये मग म्हणून तर तिथं लागतंय. असं घ्या.
बरोबर केलता तो गाठी मारून म्हणून आणला.
मग
माझ्या दोन पोऱ्या दोनच्या दोन भाकऱ्या तिच्या खातं, मटणाला एक पीसला नाही खाणार.
भाकरी असते किती ताई? आपल्या वाटतं दोन भाकऱ्या खाल्ल्या पण असते किती?
एक भाकरी त्यांची दोन भाकरी मागायला वाटत डबल आता दोन दिल्या अजून काय मागायचं?
काय आपलं तुमच्या गावाला
मी आता आलो बोकडविराला परत एकदा. तर आता आमचा काका भेटला आहे. काका आमचा एक जाम भारी एक गायक आहे. कला
नाही गाई नको बाबा.
सादर करण्याची कधी संधी नाही भेटली. आता काकाला थोडासा सांगते एक गाणं सादर करायला.
वाऱ्याची मंजूल गाणी रोमा तवरा नको.
बोल तू.
रोमांच सर्वांगी गेली मी नाऊनी, रोमांच सर्वांगी गेली मी नाऊनी. काय नको बाबा, सगळेजण यात प्रीतीच झुल झुल पाणी, हा जीव वेडा होई थोडा थोडा, वेड्या मनाचा बेफाम घोडा दौडत आला, सखे तुझा बंधा चल प्रेमाचा रंगू देविडा साजना, मी तुझी दामिनी, प्रीतीच झुल झुल
दर्द आहे, दर्द आहे पाणी यो.
मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ डॉन. देखो क्या होता है कि महफिल में कि नाही काय नाही नाही भाऊ बसलं ना, हा ना आम्ही भाऊ बोलतो, आम्ही भाऊ, आमची दोस्ती आहे. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते. अंगठी देणार नाही त्याचा असं फोटो काढला तुझा.
नाही, बरा नाही. आता आपल्या दादाचा बाय दादाचा.
मग ते काकी ते त्यांचं ते प्रोग्राम साठी ते केलंय ते. काढते काढते.
हे बघा, आजचा चंपाषष्ठीचा आजचा नैवेद्य आहे भाकरी, ठेचा आणि वांग्याचा भरीत आपले खंडरायासाठी. आता आरती चालू होत आहे बघा.
Hello hello hello. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
नेत्री दोन हिरे
प्रकाश पसरे अत्यंत ते साजिरे. माथा शेंदूर
वरवरी
दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्त मनोरथ
गुरु देखो चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कहे
करिरे त्या मोरया.
वाईट बोललो.
तोडा पुन्हा बोला. पाव में तोडा, मस्तकी तुरा, बेंबी हिरा, अंगावर शाल, सदाही लाल, म्हाळसा सुंदरी, आरती करी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोला सदा, बोला बोला सदानंदाचा, खंडेराव महाराज की, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरीचा चांग भले, सदानंदाचा एक खंडेराव महाराज की, हर हर चिंतामणी, चिंतामणी. झालं का?
तुला चार पहिला.
आजचा स्पेशल मेनू आहे भाकरी, ज्वारीची भाकरी, पापड, वाटाण्याची भाजी, वांग्याचा भरीत, लोणचा, डाल आणि भात. कसं आहे टेस्ट? एक नंबर. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप जास्त लाईक करा आणि शेअर करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. Tata, bye.